अजिंक्य सह्याद्रीची का?
पण तुम्हाला आ- तुम्ही सगळ्यांनी अनेक आमदार, खासदार, नामदार सगळे बघितले असतील.
बरं, काम काम कसं आहे?
मला एकच सांगायचं आहे, कितीतरी खरबोपती आहेत, म्हणजे अरबोपती खरबोपती आहेत, पण दिलदार या मनोज दादासारखा कुठलाही नेता मला दाखवून देतो.
काय विकास आहे, ठीक आहे, प्रयत्न करू.
मन मोकळेपणाने बोलणं, प्रत्येकाशी म्हणजे ज्याच्या इच्छा आहेत त्या पुऱ्या करणं, असं कधीही मिळणार नाही. यासाठी तुम्ही घराघरात जाऊन एकदम जीव तोडून मनोजदादाला निवडून आणायचं. थोडक्यात सांगतो, मी शिवसेनेचा कट्टर माणूस, पण काही वर्षापूर्वी माझ्या शिवसेनेच्या मा- विरोधात मी असा छाती ठोकपणे विरोधात प्रचार केला होता या मनोजदादांचा. अशी ही एकमेव व्यक्ती आहे. तर सर्वांना माझी नम्र विनंती असेल, सगळ्यांनी जीवापाड त्यांच्यावर प्रेम करा आणि दोन नंबर काय, बटनावरती कम कमळावरती शिक्का मारा.
दोन दोन तास बसण्यापेक्षा तिथं घरपोच सेवा देणारा आमदार आम्हाला तर मिळणार आहे. म्हणजे अशा पद्धतीनं लोकांच्या मध्ये कॉन्फिडन्स आलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सुद्धा आज आपली सुद्धा जबाबदारी वाढणार आहे या ठिकाणी. आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर हा जो विकासाचा बॅकलॉग आहे हा शंभर टक्के, जसं कोरेगावमध्ये आज तुम्ही जर बघितलं मानखटावमध्ये ऐंशी किलोमीटरवर पाणी गेलं, आज आपल्या इथं सुद्धा तीच परिस्थिती आहे. आपल्याला पाण्यासाठी सुद्धा वनवन भटकावं लागतं. पण आपला हक्काचा आमदार झाल्यानंतर तुम्हाला पाण्यासाठी कधीही कुठं मोर्चे आंदोलन कोणाच्या दारात जावं लागणार नाही.
निघतो एक दोन मिनिटात निघतो.
तुम्ही फोन केला की तुम्हाला पाणी शंभर टक्के एच पीला येणार.
तसंच असतं प्रत्येक. आलं.